हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असं झाला सायंकाळ टाईम आणि जेवण करून जस्ट नाव मी बसलो आहे आता इथं घरात येऊन. फॅन फिन लावला आहे मस्तपैकी. काय माहिती का, काम करून ट्रॅक्टर घेऊन घरी यायला साडेसहा वाजल्यामुळं ही व्हिडिओ घरात काढायची बारी आली. पण आता जाऊन ते काय करता, मी प्रयत्न भरपूर केला पण काय फेल गेला, काय दिसाना. म्हणलं जाऊन द्या. रानात गेलतो, सगळे दिनचर्या आजची लय अवघड झाली. मी गेलो रानात साडेतीन वाजता आलो खालनं काकरून फिरून रस्ते खाल्ल्या वस्तीच्या खाली गेलतो. परत इथं घरापाशी दोन पिशा, मला वाटतं आज चांगलं मी दोन तीन एकर का करण्यासकट दोन तीन एकर आज दोन तीन एकर रान केलं आहे सगळं, म्हणजे नीट वाकडं केलं आहे त्या रानाचं. आज फटाकडे उडीत येते बाहेर, लक्ष्मीपूजनचं चाललंय असं. फक्त एवढंच की गुरदावी तोडू नाही तर वाजते वाटतं कोणतरी, आमचं सर किंवा छगबा वाजवतंय वाटतं, दोघापैकी एक कोणतरी वाजवतंय. चाललंय विषय असा. थोडा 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 विषय सांगतोय तुम्हाला मित्रांनो. काय नाही, आज लक्ष्मीपूजनाचं देवाची पूजा फिजा केली, फुलं फुलं वाहिल्यात मस्तपैकी. आणि आज देवाला देवापुढं पैसे मांडून पूजल्यात मस्तपैकी, काय अडचण नाही. आणि भरपूर वैताग येतो मित्रांनो, घरचं काम आणि बाहेरचं म्हणलं का नाही लय डोकंदुखी होती, काय सांगायचं नाही. आता सध्या मी अर्धा तास गावला मायापाशी अर्धा तास टाईम, हो का वाजवते कोणतरी, मी भेलो. अर्धा तास टाईम गावला मला, साडेतीनला आलो मी, चार वाजेपर्यंत तरी मी वर गेलो, कामं केली रानातली, थोडं राहिलं होती भिजवलं. अशी करावं लागतं ध्यान देऊन, नाही तर लय अवघड आहे, नाही तर मग शेतीचा उपयोगच नाही. काय म्हणायचं तुम्हाला, लय लक्ष देऊन करावं लागतं मित्रांनो. माणसं म्हणते तर काय नाही, पण लय लय अवघड आहे, नाही तर नाही केलं नीट काय उपयोग होत नाही. आता जरा मस्तपैकी झालं आहे रिलॅक्स, म्हणलं तुमच्यावर गप्पा आणावं. आजचा व्हिडिओ कॅन्सल, रोज कॅन्सल कॅन्सल, आजचा उद्या उद्याचा परवा, असं ढकली ढकलीत म्हणलं नगद काढावं. मला वाटतं मागल्या दोन दिवसात बी ती आजारी होतं त्यामुळं काय टाकला नाही. गोळ्या गिळू जी झोपलो होती सकाळी डायरेक्ट, त्यामुळे म्हणलं नकोच, झेंझेटचा विशेष नका करायला. आटो मग वाजते बंदच करण्यात तीन झाल्यात.
अवघड विषय मित्रांनो. मित्रांनो काय भिताडा बघ कशी थेटातल्यात. अहो काय अहो कशी पोपडं निघाल्यात बघा. ही इतका पाऊस झाला, दगडी भिताडा येत आहेत, पाणी मुरून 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 सगळं असं झालं, ओलं झालं. आता वाळल्यात, कोरडी झाल्यात, भरपूर प्रमाणात कोरडी झाल्यात. हाय असा विषय. आज पोरं असं आहे. आणि सकाळच्या भागात लय मस्त पोरं फटाकडे घेऊन उडीत होती. लय मस्त, म्हणजे काय सांगायचं, नियोजनच होतं सकाळी. सगळे असले भारी वाटतं आनंद व्यक्त करायला. काय मित्रांनो, तुम्हाला एक स्टोरी सांगायची राहिली. मी फटाकड्यापासून लय कोसदूर आहे. मागल्या दोन वर्षात यात्रेत तिथं तसलं आदोलीचं बिगर वाजली वर जाऊन माझ्या टकोऱ्यात पडली, मला तीन टाकं पडलं होतं. तसलं बुचान पडलं होतं टकोऱ्यात. आणि मी म्हणतोय तसले निळ्या लायटिंगमध्ये रगात कुठनं येते, रगात कुठनं येते. मला वाटलं आईल कुठनं आलं गड्या हातावर. ती निळी लायटिंग होती ना, त्यामुळे मला आईलसारखं दिसलं. पोरं म्हणले डोक्यात काहीतरी पडले, म्हणले लागले. मला दवाखान्यात नेलं, टाकं घेतलं. लय विषय झाला होता. त्यामुळे मी फटाकड्यापासून लय लांब आहे. फटाकड्याचा नादच करीत नाही आपण. फटाकडा वाजा मला लय बारकेपणी नाद होता, पण आता फटाकड्याला कडे जात बी नाही. शौकच संपला आपला तवापासून. नकोच म्हणलं, काय काहीतरी कुठं ना व्हायचा कार म्हणलं. असा विषय मित्रांनो, हाय असा विषय थोडाफार. हो, लय कुठं ना आयुष्यात काय बिघडलंय काय सांगण्यात मजा नाही. काय काय घडलंय ते सांगायला म्हणल्यावर लय लय काळ वेळ सगळं जाईल. चालू ही सांगतोय मी रोज तरी पुरं नाही, किती बी काय बी आहेच. रोज काय ना काय आहे रोज. चालली मित्रांनो हळूहळू दिवाळी मी सगळ्यांची, आमची बी चालू आहे. सगळं केलंय, खातोय पितोय निवांत आहे, काम करतोय, येतोय जातोय, सगळं विषय आहे. म्हणजे काय असा विषय काय राहिलाच नाही की बाबा हे आहे ते नाही, सगळं आहे पोटाला ओके मध्ये. लय अपेक्षा नाहीत, निवांत जगायचं. काय असतं मग तवा.
सुख विषय संपला. सुखापुढं काय विषय आहे का? नाही. असं असते मित्रांनो, काय नाही बाप्पा. आमचा फॅन लय इथला आतल्या खोलीतला फॅन बाहेरच्या खोलीतला फॅन बिघडलाय. आतल्या खोलीतला फॅन भारी हवा हाणतो, बाहेरच्या खोलीतल्या फॅनचं काय झालंय, वरचा कंडेन्सर गेलाय पांढरा गटू, ती टाकायचा आहे पण लय खराब, म्हणजे लय दमानीच हवा हाणतंय. ही आतल्या खोलीतलं एक नंबर फ्रेश वाटतंय. आणि <clears throat> कसं आहे माहिती आहे का, लय माणूस उन्हात ना आल्यावर भारी वाटतं, फॅन चांगला हवा आणत असले, नाही तर उगा रिगी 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 चालायचं ते असा विषय व्हायचा, मग ते अवघड विषय होतो. काय म्हणायचे तुम्हाला? फटाकडं काय बंद करण्यात नादच पुरा करतात, काहीतरी चाललंय त्यांचं, जाऊन द्या. अवघड विषय आहे मित्रांनो सगळा, लय संघर्ष आहे वाईट, सगळ्यांनाच आहे ती बी, जी जन्माला येतो त्यांना सगळ्याला आहे, मलाच म्हणून मला नाही, सगळ्याला आहे. आणि सगळा विषय आहे असा थोडक्यात मित्रांनो. आणि उद्या मला वाटतंय मम्मी उद्या काय आहे ग? उद्या पाडवा आहे, पाडवा. हा माझ्या लक्षात येईना, मम्मीला विचारलं, म्हणलं उद्या काय आहे? विचारून घेतलेलं बरं राहतं, काहीतरी बोलायचं बस दुश्मन, मग असा विषय होतो. काय म्हणायचे कसं आहे तो नाद करते काय, मध्येच हवा करते ते बाहेर. मला आता बाहेर जावं वाटायला लागलंय. मी नाही लय जवळ जात, तुम्हाला तसं सांगितलं तसं. आज आमच्या अनुभवाने बी गहू ती घेतलाय पेरून, गहू पेरला, मका पेरली त्याने बी, त्याने बी घेतले पेरून, गहू भिजून काढला त्याने डायरेक्ट रान रोपाच्या रानात. आणि आम्हाला रोपाच्या रानात कडवळ करायचं इथं, असा विषय आहे थोडाफार. सगळं समजून घ्या मित्रांनो, काय अडचण नाही. आणि आपण व्हिडिओ टाकतो, घरगुती म्हणजे घरचं थोडंफार काय चाललंय एवढंच टाकतो, लय काय टाकीत नाही. काय बी टाकण्यात मजा नाही. काय म्हणायचे तुम्हाला, काय विषय असा. आणि आपण कधी मध्ये बाहेर गेलं तर बाहेरचे दिसतं तुम्हाला, त्यात काय वांधा नाही. लय बी बाहेर जाण्यात मजा नाही, कष्ट करावं लागते, अवघड विषय, सोपा नवं माय करावं लागते काय बी. आणि आज आकाश भाऊचा काय, आकाश भाऊ को कोर क्षेत्राच्या बाहेरच गेलेत आमचं. फोन नाही, काय नाही, काय नाही, कुठं गेलाय काय माहिती. सांबार शेताला हाय गड्या म्हणलं, पेराय गेलाय वाटतं. जालनाला मी फोन केलता मगाशी, जालना म्हणलं चांभार शेताला पेरतोय म्हणल्यावर तिकडेच गेला असेल बहुतेक शंभर टाका जालना पण बहुतेक. माझा अंदाज परफेक्ट लागला आहे असं मला वाटतं. बघतो, फोन करतो आता. व्हिडिओ दहा मिनटाचा होता आला आपला. मी व्हिडिओ एंड केला तरी जमायचं नाही मित्रांनो. आणि अशा प्रकारे मी करतो मित्रांनो व्हिडिओ एंड आणि आपण भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. सांगितल्या भरपूर गोष्टी सांगितल्या आणि आजच्या गप्पा गोष्टी तुम्हाला आजचा दिवसभरात सांगितलं. चला, बाय बाय.